श्री स्वामी समर्थ. सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज व्हिडिओ मोठा नाही आहे, कारण गेला महिनाभर मी फक्त हॉस्पिटलच्या चकरा मारते, कारण अंशला बरं नाही आणि आज मी त्याला ब्लड टेस्ट करायला घेऊन आले. कारण आता रविवारी मी त्याला डॉक्टरकडून आणला होता आणि आता त्याला पुन्हा ताप भरला आहे. म्हणजे औषधं दिल्यापुरता ताप राहतो आहे आणि लगेच सुरू होतो आहे दुसऱ्या दिवशी. तर म्हटलं आता दुसऱ्या डॉक्टरकडे बघूया, त्याचा जो पहिल्यापासून आहे त्याच्याकडेच. तर त्यांनी सांगितलं आज मग आता ब्लड टेस्ट करूयाच आपण, आणि त्याच्यासाठी आता ब्लड टेस्टला आलेले आहे. तर एकटीने एवढं सगळं करणं ना खूप अवघड होतं. तरी नशिबाने आमचे टीम लीडर खूप छान आहेत की त्यांनी मला आज लवकर जायला दिलं, थोडंसं म्हणजे लवकर ब्रेक दिलं, लॉगआउट दिलं. तर त्यामुळं साडेसहा वाजता मी घरातनं आवरायला सुरुवात केली. आवरता आवरता सात वाजले आणि सात वाजता मी अंशला घेऊन आले. खरं तर मला मोबाईल फॉर्मॅट करायचा होता, पण ते म्हटले मोबाईल ठेवून जावं लागेल तुम्हाला, त्यामुळे मोबाईल काय मला ठेव मी ठेवला नाही आणि माझा मोबाईल फॉर्मॅट करायचं राहून गेलं. तर मग याचं हॉस्पिटलचं तरी काम झालं, ते खूप महत्त्वाचं होतं. तर त्यामुळे आता समजून घ्या, तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नवीन असणाऱ्यांनी कमेंट करायला सांगू नका आपला व्हिडिओ कुठंपर्यंत पोहोचतो आहे. तर हे डायग्नोपिन आहे बरं का. तर इथं थोडंसं लवकर रिपोर्ट मिळतो बाकी लॅबपेक्षा असं मला वाटतं. आणि आता तुम्हाला खोकल्याचा आवाज येतच असेल, अंशच्या पप्पा पण आजारी आहेत. या दोघांनी ना मी जेवढं काही कमवते ना त्याचं नव्वद टक्के तर ह्यांच्या हॉस्पिटलला घालते मी. तर ह्यांनी असं ठरवलंच आहे वाटतं, सारखं सारखं आजारी पडायचंच. <laughs> आम्ही जाऊन आलेलो आहे. आता ह्याचं ब्लड टेस्ट करून युरिन टेस्ट उद्या करायची आहे. टी व्ही नाही, आयुष म्हणतो टी व्ही इथं जिथं स्वामी आहेत तिथं टी व्ही पाहिजे, इथं दिसत नाही म्हणतो तो. तर उद्या सकाळी युरिन टेस्ट करायची त्याची. अंशु, काय केलं डॉक्टरने तुला?
हम्म.
<laughs> लगेच हात दाखवते. काय केलं तिथं? इंजेक्शन.
इंजेक्शन नाही, इंजेक्शन. इंजेक्शन.
तर त्याचा ताप एक महिना झाला जात नाही आहे.
इंजेक्शन नाही.
प्रत्येक आठवड्याला मी डॉक्टरकडे नेते आणि तापच जात नाही, म्हणून मग दोन दिवस जातो आणि पुन्हा सुरू होतो. मग म्हणून आज त्याचे ब्लड टेस्ट करायला लावले आम्ही त्यांना, कारण यावेळेस त्याची एक्झाम पण बुडली, त्यामुळं वेळ मिळाना झाला व्हिडिओ बनवायला, कारण अंशचं काय आजारपण या महिन्यात संपलेलं नाही आहे. मला असं वाटतं माझा जन्म आजारपण काढण्यातच झाला आहे सगळ्यांचे. हां काय, तर शेवटची वॉर्निंग आहे काही निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांना. तर मी नंतर त्यांची I D घेऊन तेवढी सरळ व्हिडिओ बनवणार. थांब ना पिलू, तेवढीच I D उचलणार आणि मस्त दाखवणार सगळ्यांना, मला काही निगेटिव्ह कमेंट केली तर. आणि असेच व्हिडिओमध्ये छान अशी दिसणार आणि मस्त असं शिवाय घालून व्हिडिओ बनवणार. तर चेहरा झोपेत असल्यासारखा दिसतोय, कारण थकले खूप सारी, आज खूप फिरले, चालत गेले.
हम्म. हा, मला मला व्हिडिओ बनवायचा.
चलो चलो, झोप आली म्हणले.
हां, झोप आली आहे. हां ठीक आहे, चला मग आता आपण भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. आता त्यांना व्हिडिओ मला शॉर्ट व्हिडिओला मदत करणार आहेत ते आणि त्यांना झोप आली.
छोटी होणार.
तोपर्यंत लाईट लावा ना, ते चार्जर शोधा ना, लाईट लावा.
इथं चार्जर.
हो ना, मला व्हिडिओज बनवू देत नाहीत.
इथं.
तुम्हाला व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कॉमेंट करून घ्या. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तोपर्यंत bye bye, good night, Shri Swami Samarth.
इकडलं मोबाईल.